गुरुवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नाशिक मेन रोड राष्ट्रसंत गाडगे महाराज पुतळ्यासमोर जिजाऊ रत्न पुरस्कार वितरण तसेच लाठ्या काठ्या बनाट्या मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मेन रोड येथील राष्ट्रसंत गाडगे महाराज पुतळ्यासमोर मासाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या जिजाऊच्या लेकींचा जिजाऊ रत्न पुरस्कार देऊन सन्मान झाला. यानंतर लाठ्या काठ्या बनाट्या मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक झालं. याबाबतची अधिक माहिती संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी प्रफुल्ल वाघ यांनी दिली आहे.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा जागतिक जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीस च्या निमित्तानं आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. शेतीचा शोध लावणारी महामाता निरुती, हरिती भारती, जगाचा सूर्य तथागत गौतम बुद्ध, शेतकऱ्यांचा राजा महाराजा बळीराजा, हाताच्या बोटाच्या नखावर लिलाया सूप घेऊन धान्य पाकळणारी या नाशिकची महाराणी शूर्पणखा, स्वराज्याचं ज्ञानपीठ, प्रेरणापीठ, विचारपीठ, आज ज्यांच्या जयंती करता आपण सर्व जमलेलो आहोत. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, शाक्तवीर संभाजी महाराज, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांना शिक्षणाचं कवाड आपल्यासाठी खुलं केलं, सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न नव्हे खऱ्या अर्थानं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. इस कदर वाकिफ है मेरी कलम मेरी जज्बातों से, मैं इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिखा जाता है. शहीद आजम भगतसिंग, सुखदेव, राजगुरू. कनकन करुणी कोटी केले कनन खर्चिला स्वहितासाठी, वन वन फिरुनी कनकन झिजले गाडगे बाबा दुःखी तुमच्या आमच्यासाठी. राष्ट्रसंत गाडगे महाराज ज्यांना सप्तरी सप्तखंजेरी वाजवून प्रबोधनाचं काम पूर्ण महाराष्ट्रात केलं, ते तुकडोजी महाराज. ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून राख डोळे झाकून डोळे झाकून करती पाप, भोगी विषयांचा सोहळा. याचप्रमाणे या उक्तीप्रमाणे तुकाराम महाराजांना आपल्या जागतिक जिजाऊ जन्मोत्सव सोहळा बारा जानेवारीच्या आदल्या दिवशी संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी साजरा होतो. तीच परंपरा कायम ठेवत आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आजच्या कार्यक्रमामध्ये मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक, लाठ्या काट्या बनाट्या असतील, त्याप्रमाणे जिजाऊ रत्न पुरस्काराचं वितरण असेल, या पद्धतीच्या विविध उपक्रम गोडधोड वाटून आपण या ठिकाणी जिजाऊ जन्मोत्सव सोहळा साजरा करतो. ज्या मायमाऊलीनं आपल्याला दोन छत्रपती दिले, त्या मायमाऊलीचा जय जयकार, त्या मायमाऊलीचा उद्धार या ठिकाणी आपल्याला करता यावा म्हणून आपण काही महिलांचे सन्मान देखील या ठिकाणी घेणार आहोत.
आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व प्रमुख मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही, पण संभाजी ब्रिगेडचे सर्व हितचिंतक, कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचं संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं या ठिकाणी शिवस्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाचं प्रमुख कारण पुरुषोत्तम खेडेकरांनी एकोणावीसशे नव्वद साली मराठा सेवा संघाच्या माध्यमातून लावलेलं रोपटं आज वटवृक्ष झालेलं आहे. संपूर्ण जगभरातून जिजाऊ जयंतीला सिंदखेड राजा येथे मोठ्या प्रमाणात जिजाऊ प्रेमी, शिवप्रेमी त्या ठिकाणी येत असतात. बारा लाख लोक तेरा सर्वांना जागतिक जिजाऊ जन्मोत्सव सोहळा दोन हजार चोवीसच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा. आज संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं गेली बारा वर्षापासून ही परंपरा आम्ही कायम चालू ठेवलेली आहे. जागतिक जिजाऊ जन्मोत्सव दोन हजार चोवीस सिंदखेड राजा या ठिकाणी मोठा उत्साहात जिजाऊ जन्मोत्सव सोहळा साजरा होतो. त्याच्याच पार्श्वभूमीवर म्हणून गेली बारा वर्षापासून नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मेन रोड परिसरामध्ये जिजाऊंचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी गोडधोड वाटून जिजाऊ रत्न पुरस्कार देऊन त्याचबरोबर लाठ्या काठ्या बनाटा मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिकं करून या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं साजरा केला जातो. विविध सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असलेल्या महिलांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. महिलांचा सन्मान म्हणून जिजाऊ रत्न पुरस्कार संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आपण या ठिकाणी देतो. त्याच पद्धतीनं बारा जानेवारी आमची एकच वारी बारा जानेवारी ही घोषणा घेऊन गेली तीस वर्षापासून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून होत असलेला जागतिक जिजाऊ जन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी तीन कोटीपेक्षा जास्त पुस्तकांची विक्री एका दिवसामध्ये होते, म्हणून त्याला पुस्तकांची यात्रा देखील म्हटलं जातं. सिंदखेड राजाला बहुसंख्य प्रमाणात पुस्तकांची विक्री त्या ठिकाणी होते. त्याचीच पार्श्वभूमी म्हणून सर्वत्र उद्या जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आहे, आपण त्याच्या पार्श्वभूमीवर म्हणून अकरा तारखेला संभाजी ब्रिगेडचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संभाजी ब्रिगेडचे हितचिंतक नाशिकवरनं मोठ्या संख्येनं सिंदखेड राजा येथे जात असतात, म्हणून आदल्या दिवशीच आपण हे सर्व कार्यक्रमांचं नियोजन येथे करत असतो. आता बारा जानेवारी जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम असल्यानं त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांची देखील जयंती आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे नाशिकमध्ये येऊ घातलेले आहेत उद्या. त्यांच्यासाठी नाशिक शहरात कधी नव्हे ती स्वच्छता आम्हाला बघायला मिळते. गाडगे महाराजांच्या स्मारकासमोरच आम्ही हा कार्यक्रम घेतोय. मोदींना आमचं सांगणे तीनशे पासष्ट दिवस इथंच थांबा, किमान शहर तरी स्वच्छ राहील. त्या निमित्तानं जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं त्यांना आई जिजाऊला समोर ठेवून, आई जिजाऊला केंद्रस्थानी ठेवून आम्ही मोदीजींना विनंती करतो का इथल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, याच्यावर चिंतन मनन व्हावं. पाच हजार पोलीस फाटा नाशिक शहरात नाशिक शहरामध्ये त आत्ता तटस्थ आहे.
आणि जे सामाजिक चळवळीमध्ये जे प्रामाणिक काम करणारे लोक आहेत, राजकीय जीवनामध्ये काम करणारे लोक आहेत, जे प्रामाणिक काम करतायत त्यांच्यावर आम्हाला बारा जानेवारी मोदींपेक्षा फार जास्त महत्त्वाची आहे, कारण आमच्या जिजाऊंनी दोन छत्रपती या महाराष्ट्राला दिलेले आहेत. मोदी इथं येतील काय जातील काय आम्हाला त्याशी काही घेणं देणं नव्हतं, पण जाणीवपूर्वक इथं सामाजिक काम करणाऱ्या पोरांना जाणीवपूर्वक मोदी म्हणजे सरकार हमसे डरती है पोलीस को आगे करती है ही भूमिका घेऊनच सरकार काम करतंय. आम्ही काय मोदींपर्यंत जाऊ तरी शकतो का हो? आम्ही पन्नास पाच हजार पोलीस तुम्ही मोदींच्या आजूबाजूला ठेवले. मी सर्व जर सरकारची इच्छा असेल, इथल्या सिपींची जर इच्छा असेल का संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना मोदींची भेट घालून द्यायची, तर आम्ही जिजाऊ जयंतीला मोदींना भेटल्यानंतर जाऊ आणि त्यांना जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देखील देऊ. आमची मोदींना विनंती आहे की जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्यासाठी लाखो लोक तिथं येतात, आम्हाला तुमच्यापेक्षा जिजाऊ जयंतीचा सोहळा जास्त महत्त्वाचा आहे. तुमचे याचे इव्हेंट, निवडणुकीचे इव्हेंट आता चालू झालेले आहेत. रामनवमी सोडून बावीस जानेवारीलाच तुम्हाला आता रामनवमी अयोध्येमध्ये राम मंदिराचंही उद्घाटन करायचं आहे. आम्हाला आता राजकीय राजकीय कार्यक्रम नाही म्हणून राजकीय बोलायचंही नाही, पण जाणीवपूर्वक आम्हाला नोटिसा देऊन, आमच्यावर शॅडो वॉच ठेवून, आमच्यासोबत पोलीस कर्मचारी देऊन आम्हाला दडपण्याचा केविलवाना प्रयत्न मोदी करतायत. आम्ही जर ठरवलं तर आम्ही आंदोलन करू शकतो, पण आम्हाला तसं काही करायचं नाही. आमचा जागतिक जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त प्रिय आहे. आम्ही सर्वच्या सर्वजण जिजाऊ जन्मोत्सव सोहळ्याला मोठ्या ताकदीनं जाणार आहोत आणि तिथं आनंदोत्सव साजरा करणार आहोत. मोदी आले काय आणि गेले काय, आणि उद्या नाही जरी आले तरी आमचा जिजाऊ जन्मोत्सव सोहळा होणार आहे, हे आपल्या सर्वांच्या माध्यमांमधून सांगतो. गेली नऊ वर्ष तुमच्या पत्रकारांची जबाबदारी आज खऱ्या अर्थानं वाढलेली आहे. उद्या नाशिकमध्ये मोदी येत आहेत, नऊ वर्ष झाले तो माणूस मीडिया समोर आलेला नाही, तर किमान आता उद्या तरी येतील अशी तुम्ही तुम्ही त्यांना साकडं घाला की मोदी साहेब नऊ वर्षापासून तुम्ही मीडिया समोर आलेले नाही, किमान आता तरी या आणि आम्हाला मीडियावाल्यांना काही ठराविक प्रश्नांची उत्तरं द्या. एवढे मिळाले तरी आम्ही भाग्य समजतो आमचं. सर्वांना, तुम्हाला माध्यमांना देखील, पोलीस प्रशासनाला देखील, नाशिकच्या सिपींना देखील जिजाऊ जन्मोत्सवाच्या आणि मोदी येणार आहेत मोदींना सुद्धा जिजाऊ जन्मोत्सवाच्या भरभरून शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमावेळी शिवकालीन ठेवा असलेल्या युद्ध सामुग्री यांचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. यावेळी आनंद ठाकूर यांनी हा वारसा आपलं सर्वस्व पणाला लावून जपलाय. त्यांच्या आखाड्याच्या मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आलं.
एक तर तिथं जागा भेटते नाही, फार परेशान.
पास बोरस्तेच्या ऑफिसला आहे ना?
हं?
अजय बोरस्तेच्या ऑफिसला आहे ना पास?
नाही नाही, त्याच्याकडे नाही पास.
मग मग कोणाकडे?
पास जिल्हा माहिती कार्यालय, कलेक्टर ऑफिस. त्यांचे ते व्ही व्ही I P त्यांच्या पक्षाचा वेगळा असेल. आर पीला बोलवलंय मला त्यांनी.
आर.
हो स्वप्नील हो, या आता. महिला व बालकल्याण विभाग प्रियंका पटेल. आता दोन हजार चोवीस मध्ये होऊनच जाईल.
जिजाऊ रत्न पुरस्कार हा संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं कर्तृत्ववान महिलांना दिला जातो. यामध्ये महिला व बालकल्याण, आरोग्य, सामाजिक बांधिलकी किंबहुना स्त्रियांना त्यांच्या हक्क अधिकाराची जाणीव करून दिलेल्या महिलांना या कार्यक्रमावेळी सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर भारतातील पहिल्या महिला पत्रकार असलेल्या व सत्यशोधक चळवळीला केंद्रस्थानी ठेवून दीनबंधू वृत्तपत्र ज्यांनी चालवलं त्यांच्या नावाने असलेल्या मराठा सेवा संघ प्रणित तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या नाशिक प्रमुखपदी स्वप्नील गोवर्धने यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी त्यांचाही सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सदस्य, दांडेकर दीक्षित तालीम संघाचे सर्वे सर्वा हिरामन नाना वाघ यांना विनंती करतो की त्यांनी राखीताई कैलास जाधव यांचा जिजाऊ रत्न पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करावं. संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने शीतलताई बदाने ज्या न्यूट्रिशियन आहेत, आरोग्याच्या काळजी घेणाऱ्या लोकांच्या, महिलांच्या, त्या शीतलताई बदानेंचा सन्मान या ठिकाणी बापूसाहेब चव्हाण यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तुझं जाणार आहे की नाही तिकडे तपोवनात?
थोड्या वेळाने जाईल.
समोर
Before one day.
त्याला टॅकल म्हणून संभाजी ब्रिगेडने एक भूमिका घेतलेली होती का तानुबाई बिर्जे या महात्मा फुलेंच्या चळवळीत काम करणाऱ्या पहिला महिला पत्रकार होत्या. म्हणून खरं पत्रकारितेची सुरुवात ही महात्मा फुलेंच्या काळातच झाली. पण नैलाजास्तव तथाकथित एखाद ज्यांची मक्तेदारी समजली जाते हुशारी ही, त्या समाजानं बाळशास्त्री जांभेकरांच्या नावानं पत्रकार दिन त्या ठिकाणी साजरा करत होते. पण आमची प्रमुख मागणी ही आहे का तानुबाई बिर्जेंच्या नावानं पत्रकार दिन साजरा व्हावा. तानुबाई बिर्जेंना स्मरण म्हणून पहिलं वृत्तपत्र, पहिली भारतातली महिला पत्रकार म्हणून तानुबाई बिर्जेंचा गौरव त्या ठिकाणी झाला पाहिजे. संभाजी ब्रिगेडचा सारखाच एक कक्ष असलेला, मराठा सेवा संघाचाच कक्ष असलेला मराठा सेवा संघ प्रणित तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेपदी नाशिकच्या जिल्हाध्यक्षपदी स्वप्नीलजी गोवर्धने जे तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेची आजपासून जबाबदारी सांभाळणार आहेत, त्यांचा सन्मान राजेंद्रजी शेळके यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. हो, अहो, ते आले नाही का पटेल?
पेढे वाटून जिजाऊ रत्न पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हिरामण नानाबाग, ॲडव्होकेट एकता खैरे, बापू चव्हाण, राजेंद्र शेळके, विकी ढोले, दिनेश चव्हाण, संदेश फुले, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख स्वप्नील इंगळे, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, जिल्हा सचिव नितीन रोटे पाटील, सरचिटणीस विकी गायधणी, शरद लभडे, अक्षय आठवले, विशाल अहिरराव, मंदार धिवरे, सागर पाटील, हरीश पाटील, राकेश जगताप, राहुल तिडके, चेतन गोवर्धने, राहुल गोवर्धने, नितीन काळे, गणेश पाटील, शंकर वाघमारे, सुरेश सूर्यवंशी, राकेश भागवत, प्रवीण राजपूत, किरण गवारे, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला यावेळी उपस्थित होत्या. Star twenty four fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.